आतमध्ये शिवसेना मेळावा जो आहे तो नेस्कोमध्ये सुरूच आहे. मात्र एकनाथ शिंदे हे दसरा मेळाव्यापूर्वी त्यांचं भाषण सुरू करण्यापूर्वी एक मोठा मास्टर स्ट्रोक देखील मारणार आहेत. तोच मास्टर स्ट्रोक मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी आलेलो आहे. इथे आपण पाहू शकताय जवळजवळ 15 ट्रक जे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने पूरग्रस्तांसाठी मदत म्हणून बोलवले आहेत. इकडे एकनाथ शिंदे हे नेस्कोमध्ये येतील आणि भाषणापूर्वी, ते सभेमध्ये जाण्यापूर्वी या 15 ट्रकांना हिरवा झेंडा दाखवून, या ट्रकांना हिरवा झेंडा दाखवून एकनाथ शिंदे हे दसरा मेळाव्यापूर्वी एक महत्त्वाचं काम जे आहे ते करणार आहेत. मदतीचं तोरण हेच शिवसेनेचं धोरण, अशा प्रकारे त्यांनी टॅगलाईन जी आहे ती त्यांच्या प्रकल्पाला दिली आहे. जवळपास 15 ट्रक जे आहेत ते या नेस्कोमध्ये आता आलेले आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे या परिसरात येतील त्यानंतर उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते या सर्व ट्रकांना हिरवा झेंडा दाखवला जाईल आणि त्यानंतर हे ट्रक जे आहेत ते पूरग्रस्त भागामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये देखील मार्गस्थ होतील. नक्कीच आता हा जो मास्टर स्ट्रोक जो आहे तो आपल्याला अशा हेतूने देखील त्यांना पुढे भाषणामध्ये सांगता येतोय की आम्ही जी आहे ती राजकारण नंतर केलेलं आहे, अगोदर आम्ही जी आहे ती मदत केलेली आहे. यापूर्वीही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कुठेतरी एक सल्ला दिला जात होता की तुम्ही पूरग्रस्तांना मदत करा आणि तुमचे दसरा मेळावे रद्द करा. मात्र आता याच पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. आपण पाहू शकतो जवळपास मोठ्या पोलीस बंदोबस्तात सध्या हे ट्रक इथे उभे आहेत आणि यापैकी काही ट्रक जे आहेत ते त्या बाजूला देखील उभे आहेत. हळूहळू एकत्र हे ट्रक जे आहेत ते लाईनीत आणले जातील 15 ट्रक आणि त्यानंतर या नेस्को परिसरातून रवाना होतील. दरम्यान आतमध्ये आपण काही जे शिवसैनिक आहेत त्यांच्याबरोबर देखील संवाद साधलेला आहे. काही उत्तर भारतीय शिवसैनिक तिकडे आलेले आहेत. 3 वाजल्यापासूनच ते तिथे उपस्थित होते. काही तर शिवसेना मेळाव्यासाठी, दसरा मेळाव्यासाठी ते स्वतः चालत देखील आलेले आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूया. सध्या आपण एकनाथ शिंदे यांच्या दसरा मेळाव्यात आलेलो आहोत. शिवसेना नेते यांनी हा यावेळेला जो दसरा मेळावा आहे तो घेण्याचं ठरवलं ते म्हणजे नेस्कोमध्ये गोरेगावमधील जो एक्झिबिशन सेंटर आहे तेथील एक मोठा जो प्रकल्पाचा हॉल जो आहे तिथे आपण आलेलो आहोत. आता हा संपूर्ण परिसर जर तुम्ही पाहिलात तर जवळपास 25,000हून अधिक बैठक संख्या जी आहे ती या संपूर्ण गोरेगाव नेस्को सेंटरमध्ये आहेत आणि आज इथेच हा दसरा मेळावा पार पडतोय. तयारी तर जवळपास सगळी झालेली आहे, सगळी तयारी मला झालेली दिसते आहे. शिवाय हा जो दसरा मेळावा होता तो अगोदर आझाद मैदानात होणार होता, मात्र तिकडे जी पावसाची सध्या आपल्याला परिस्थिती माहितीच आहे त्यामुळे चिखल मोठ्या प्रमाणात साचलं होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी ठरवलं की हा मेळावा जो आहे तो आपण गोरेगावमध्ये घेऊ, नेस्कोमध्ये घेऊ आणि जवळपास 30,000ची संख्या जी आहे ती या मेळाव्यामध्ये शिवसैनिक जे आहे ते उपस्थित राहू शकतात. आता जर आपण पाहिलं इथली तयारी कशी झाली आहे ती तयारी मी तुम्हाला दाखवतो. संपूर्ण भव्य स्टेज जो आहे, मोठा स्टेज जो आहे तो समोर तुम्हाला पाहायला मिळू शकतोय. शिवसेनेचा दसरा मेळावा सोबत बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे, आनंद दिघे यांचा फोटो आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आहे इथे. आणि नक्कीच जेव्हा सुरुवात होईल तेव्हा मानवंदना देण्यासाठी आनंद दिघे असतील किंवा स्वर्गवासी आनंद दिघे असतील किंवा बाळासाहेब ठाकरे असतील, तसेच छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांच्या पुतळ्याला वंदन करूनच हा मेळावा जो आहे तो पार पडणार आहे. आपण जर स्टेजकडे पाहतो तर त्या स्टेजवरती जवळपास सगळ्या 50हून अधिक खुर्च्या ज्या आहेत त्या मान्यवरांसाठी, मग ते आमदार असतील, खासदार असतील, एकनाथ शिंदे यांच्या गटातले महत्त्वाचे जे पदाधिकारी आहेत आणि खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांच्यासाठी राखीव ज्या जागा आहेत त्या तयार करण्यात आलेल्या आहेत. दोन भव्य स्टेज जे आहेत ते दोन भव्य स्टेजवरती तुम्हाला जवळपास दोन महत्त्वाचे जे पोडियम आहेत ते तुम्ही पाहू शकतात. तसेच इथे उपस्थित राहणाऱ्या जनतेसाठी LED screen देखील उपस्थित करण्यात आलेले आहेत. आता इकडे जर आपण पाहतो दसरा मेळाव्यादरम्यान जी तयारी जे शिवसैनिक येणार आहेत त्यांच्यासाठी काय तयारी करण्यात आली आहे ते मी तुम्हाला दाखवतो. ही तयारी खूप इंटरेस्टिंग आहे, कारण की जर आपण इथे पाहतो खुर्च्यांवरती एकनाथ शिंदे यांचे जे फ्लेक्स आहेत, बॅनर जे आहेत ते पहिल्यापासून इथे 2-3 खुर्च्या सोडून ठेवण्यात आलेले आहेत. आता या बॅनरवरती तुम्हाला इंटरेस्टिंग टेक्स्ट दिसेल, जिथे तुम्हाला दिसेल की लाडका भाऊ अशा आशयाचे जे बॅनर आहे ते पहिल्यापासूनच शिवसेनेकडून ठेवण्यात आलेले आहेत. सोबत लाडका भाऊ सोबतच तुम्ही पाहू शकता तिथे डेडिकेटेड टू कॉमन मॅन अशा आशयाचं देखील बॅनर जे आहे ते बॅनर तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. आता हे जे बॅनर आहेत ते पहिल्यापासून इथे ठेवण्यात आलेले आहेत. जवळपास जे 25,000 ते 30,000 शिवसैनिक आज MMR मध्ये जेव्हा येतील त्यानंतर हे बॅनर त्यांना हातात घेण्यासाठी पहिल्यापासून इथे उपलब्ध असणार आहेत. सोबत काही सीट्सवरती जर पाहतो तर आपल्याला शिवसेनेचा जो भगवा झेंडा आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळतो. आता मी तुम्हाला थोडंफार त्या बाजूला दाखवतो. दोन जागा आहेत आणि मोठे जे आहेत ते बॅनर इथे लागलेले आहेत. त्या बॅनरमध्ये तुम्हाला पाहू शकता की बाळासाहेब ठाकरे यांचा मोठा फोटो जो आहे, उभा फोटो, तो तुम्हाला पाहायला मिळतोय. सोबत आनंद दिघे यांचा देखील फोटो पाहायला मिळतोय आणि एकनाथ शिंदे यांचा तिसरा फोटो आहे तो पाहायला मिळतोय. आता या सगळ्यामध्ये आपण जेव्हा संपूर्ण दसरा मेळाव्याचा इतिहास पाहतो त्यानंतर मागील 58 वर्षांची परंपरा जी आहे ती या दसरा मेळाव्याला लागली आहे. 2006 साली दसऱ्याच्या दिवशी झालेल्या मुसळधार पावसामुळे शिवाजी पार्क मैदानात मोठ्या प्रमाणावरती चिखल होता, त्यामुळे हा मेळावा त्या एकाच वर्षी रद्द करण्यात आला होता आणि 2009 साली विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे तो पुढे ढकलण्यात आला होता. म्हणजे एकूण दोन दोन वेळाच दसरा मेळावा जो आहे तो आतापर्यंत रद्द करण्यात आलाय किंवा पुढे ढकलण्यात आलेला आहे. 2020 आणि 2021 या 2 वर्षात राज्यासह देशावर जेव्हा कोरोनाचे संकट होतं तेव्हा देखील दसरा मेळावा हा बंदिस्त सभागृहात स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक या ठिकाणी घेण्यात आला होता. म्हणजे जेव्हा कोरोनाचे सावट होतं तेव्हा देखील दसरा मेळावा होत होता. 2022 साली शिवसेनेतून शिंदे गट फुटल्यानंतर मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे असे 2 मेळावे सुरू करण्यात आले. आता आजचा जो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो मेळावा आहे तो मेळावा होणार आहे शिवतीर्थावरती, शिवतीर्थाच्या पुढेच शिवाजी पार्क आहे त्याच परिसरात होणार आहे. तिथे राज ठाकरे शिवतीर्थावरून येणार की नाही हे पाहणं तिथे इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे तो मेळावा देखील आमचे सहकारी कव्हर करतायत, तो देखील त्याचा आढावा देखील तुम्हाला थोड्या वेळातच मिळेल, त्यामुळे तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की पहा. आता आपण एकनाथ शिंदे यांच्या मेळाव्यात आलेलो आहोत आणि पाहू शकता काही शिवसैनिक जे आहेत ते आतापासूनच येऊन बसलेले आहेत आणि तयारी जी आहे ती जल्लोषात जी तयारी आहे ती देखील इथे सुरू आहे. आता काही शिवसैनिकांबरोबर आपण संवाद देखील साधूया. इथे जे शिवसैनिक बसलेत ते कुठून आलेत, काय आलेत, त्यांना देखील विचारूया. सर, तुम्ही कुठून आलात? कुठून आलाय तुम्ही?
अंधेरी।
अंधेरीवरून आलायत. आज आधीच येऊन बसलायत, 6 वाजताची वेळ आहे. काय म्हणतात, काय मनामध्ये घेऊन बसलायत तुम्ही? काय तुम्ही विचार ऐकण्यासाठी इथे आलात?
आज एकनाथ शिंदे साहब का विचार सुनने हम लोग आए हैं और उन्होंने जो आज बाढ़ पीड़ितों के लिए या मुंबई शहर के गरीब महिलाओं के लिए जो उन्होंने लाडकी बहन योजना लाया, अलग अलग योजना ला के लोगों को मदद करते हैं, इसलिए हम लोग उत्तर भारतीय समाज से हैं तो भी आके उनके भाषण को सुनेंगे और उनके बताए हुए कदमों पे चलने की कोशिश करेंगे।
नक्कीच नक्कीच. ते स्वतः देखील सांगतायत की उत्तर भारतीय समाजकडून आहेत तरी ते आज मेळाव्याला आलेले आहेत. काय सांगाल, तुमची काय भावना आहे आज?
सेम.
सेम भावना आहे. काय म्हणाल, म्हटलं जात होतं की दसरा मेळावा रद्द करायला पाहिजे, पूरग्रस्त परिस्थिती मतलब बाढ़ बहुत जगह पे आई है तो इसलिए दसरा मेळावा नहीं होना चाहिए, ऐसा एक भूमिका जो था वो भाजपा की ओर से, आपकी ही युति के पक्ष की ओर से था. तो आपको क्या लगता है, ऐसा होना चाहिए था या तो
होना चाहिए.
नहीं, दशहरा
लेकिन आज हो रहा है.
दशहरा हर साल होता था.
मेळावा कैंसिल नहीं होना चाहिए, एक परंपरा प्रथा है और दशहरा में एक सीख मिलती है भगवान राम के ज़माने से, एक परंपरा प्रथा और संस्कार है हम लोगों का, हिंदू धर्म का, रामायण में लिखा है। तो दशहरा मेळावा पे सभी कार्यकर्ताओं को एक अलग सीख मिलती है, हमारे नेता सीख देते हैं, उसके आधार पे हम और जाके बाढ़ पीड़ितों में लोग मदद करेंगे।
ओके.
आज हम खुद 1 लाख रुपए का बाढ़ पीड़ितों के लिए शिवसेना रिलीफ फंड में फंड देना चाहते थे, लेकिन हमें बोला गया कि यहाँ पे नहीं लेंगे, वो बाद में उसका प्रोग्राम रखेंगे, क्योंकि महाराष्ट्र में रह के हम लोग मुंबई शहर में मराठी भाइयों का हमारे ऊपर बहुत बड़ा एहसान है कि हम लोग आते हैं उत्तर प्रदेश से और यहाँ पे इसी संस्कृति में वो लोग अपने को अपना के और उनके साथ हमें काम करने का मौका मिलता है। तो हम लोग भी चाहते हैं कि जो मुंबई शहर में दूसरे प्रांत के लोग रहते हैं, गुजराती, मारवाड़ी, उत्तर भारतीय, ये लोग भी अपने बिजनेस से कुछ न कुछ निकाल के बाढ़ पीड़ित महाराष्ट्र के ग्रामीण लोगों को देने के लिए आगे आना चाहिए और उनको मदद करना चाहिए।
नक्कीच नक्कीच. आपल्याकडे मागे पण आहे काही जे त्यांच्यासोबतच आलेले आहात. आप कितने बजे से आए हो यहाँ पे और इतना जल्दी आए हो? 6 बजे का टाइम है, क्या मन में है आपके?
हमारे मन में ये विचार है कि माननीय श्री महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री शिंदे साहब जी का आज ये जो जनसभा यहाँ पे रखा गया है और उनके विचारों को हम लोग श्रवण करेंगे, सुनेंगे।
लेकिन जल्दी आए हो आप?
हाँ, तो जल्दी आए हैं तभी तो ना आराम से बैठने को मिलेगा, उनकी व्यवस्थाओं को देखने को मिलेगा और अच्छे से उनके जो बताए हुए मार्गदर्शनों पे हमको सीखने को अवसर भी मिलेगा और उसको अपना के हम लोग आगे की ओर बढ़ेंगे।
नक्कीच नक्कीच. आता 3 वाजण्याचा एक सुमार आहे, तरीही 3 तासाचा अजून अंतर आहे मेळावा सुरू व्हायला. त्या अगोदरच शिवसैनिक येऊन बसायला सुरुवात झाली. सर, तुम्ही एक फ्लेक्स घेऊन आलात, एक छोटंसं छापून आलेलं आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
मी छत्रपती संभाजीनगरवरतून पायी आलेलो आहे. मला आज 12-13 दिवस लागलेले आहे. मी साहेबाचे विचार ऐकण्यासाठी आलेलो आहे. सोनं लुटण्यासाठी आलेलो आहे.
नक्कीच नक्कीच. म्हटलं जात होतं की मेळावा रद्द केला पाहिजे, त्याची जी मदत आहे ती पूरग्रस्तांना दिली पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं, असं मेळावा जो आहे तो कधीही अगोदरही रद्द नव्हता झालेला, जेव्हा बिकट परिस्थिती होती तेव्हा देखील, पण तुम्हाला काय वाटतं?
ती हे दसरा मेळावा रद्द करण्याची रीत म्हणजे ते पहिल्यापासून प्रथा आहे ती, ते आजपर्यंत समजा कधीच रद्द झालेले नाही. आणि यावर्षी पण छोटी मोठी तोडकी मोडकी आहे ना, थोडीफार करताय, पण आम्ही विचार ऐकण्यासाठी इथं आलेलो आहे.
नक्कीच. तुम्ही पायी आलायत काय, कशासाठी, कसं काय मनामध्ये होतं तुमच्या?
पायी पायी साहेबाला समर्थन देण्यासाठी.
समर्थन देण्यासाठी.
हो, मी 2 वर्षापासून येतोय.
नक्कीच नक्कीच. तिथे
आझाद मैदानला पण आलतो, इथं पण आलतो. पहिले ठाकरे गटाकडून गेलतो. हो हो.
अच्छा, अगोदर तिथे गेलेलात, मग आज इथे आहेत. तुम्हाला कुठला दसरा मेळावा काय वाटतं, दोन्ही दसरा मेळावा का का हा का चांगला वाटतो?
मला ह्यो दसरा मेळावा चांगला वाटतो, कारण की विचार चांगले, कामं पण खूप करतात शिंदे साहेब. हो.
नक्कीच नक्कीच. तर अशा प्रकारे जी भावना जी आहे, एकनाथ शिंदे काम करतायत, जी प्रगती आहे त्याच्यासाठी वाटेकरी आहेत, म्हणून काही लोक जे आहेत ते त्यांच्या समर्थनार्थ चालत देखील इथे छत्रपती संभाजीनगरवरून चालत इथे आलेले आहेत. सोबत काही उत्तर भारतीय देखील आहेत ज्यांनी आपल्याशी संवाद साधलेला आहे. आता हा दसरा मेळावा आज एकनाथ शिंदे पार पडताना काय मार्गदर्शन करणार, शिवसैनिकांना काय सांगणार आहेत, महायुतीमध्ये असताना जर ही एकत्र BMC निवडणूक जर लढवली जाणार असेल तर त्यावरती काय भाष्य होणार आहे, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरती तुमचं मत काय आहे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.